गाईज, आम्ही इथे बसलो होतो तर आमचे सबस्क्रायबर भेटलेत आम्हाला. हे बघा, तुम्ही बघू शकतात. हे बघा इथे. भावाने, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते?
खूप छान.
हा.
हा, रिव्हेंज रिव्हेंज करून आलेला आहे.
मंडळ आभारी आहे. बघितलं हे आज.
हा, vlog आहे पण सस्ता आहे, फुकटवाला आहे.
काय नाही, काय
काय कामाला नाही विनय.
तर नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या कोकणी Aditya 01 या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही चाललेत पालघरचे गणपती explore करायला. तर आता आपण निघूया. आपल्यासोबत आलेत संकेत आणि विनीत पण आहेत. तर आम्ही आता तिघं चाललेत पालघरचे गणपती explore करायला. तर चला. तर भावांनो, तुम्ही बघू शकतात आपल्या भावाची ड्रायव्हिंग बघू शकता तुम्ही कशी आहे. आम्ही प्रॉपर काढतो गाडी, एकदम चालवतो. ही अशी थोडी मस्ती चालू आहे.
एकदम सेफ्टी. आज फक्त एक गाडी असताना आम्ही तिघच चालल्यात एका गाडीवर, नाही तर आमच्याकडे वेगवेगळ्या गाड्या आहेत.
हा. असे तुम्ही नका जाऊ, दोघं जणच जा तुम्ही. हा, झाडाबिडांमधून घुसव आता, मला मोबाईल पकडून नको देऊ, बस.
मागच्या ब्लॉग मध्ये माझा रिव्हेंज बघा आता. घे, दाखव. चल चालत चल, चालत चल, चालत चल, चालत चल.
जा जा जा.
काय येईल, येईल, जाईल, जा, जा.
या या सर, या सवलत देतो या. हा, रिव्हेंज रिव्हेंज करून आलेला आहे.
मंडळ आभारी आहे. बघितलं हे आज आता आम्ही पोहोचलो आहेत पालघरला, जुना पालघरला. तर इथे सार्वजनिक गणेशोत्सव आहे, मोठा गणपती बसतो. तर आता चला तुम्हाला मी दाखवतो.
मैं फोन किया था, वो बोलता उधर था वापरों के एरिया में. और कभी नहीं, दो दो ढाई.
तर गाईज, तुम्ही बघितलंच असाल आता आम्ही फर्स्ट गणपती explore केला आहे. आता आम्ही चालले सेकंडकडे, सेकंड गणपती बघायला. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहतो. आत्ताच vlog shoot करायला घेतला आणि हा बघा हा पाऊस असा, जेव्हा काय चांगला करायला जातो ना तेव्हा हा पाऊस पडतच असतो. तुम्ही प्रत्येक मला व्हिडिओमध्ये बघितलं असेल, बॅटरीच्या पण व्हिडिओमध्ये पाऊस पडतच असतो.
तुम्ही हो बाबा भरता, तुम्ही हो बाबा, करता तुम्ही हो बाबा, भरता तुम्ही हो बाबा, बाबा भिकारी हूँ चौखट का और तुम हो मेरे दाता. मेरी दुआओं में इतना तो असर आए, किशन की दुआओं महाकाल नजर आए। उज्जैन में पहुंचू तो महाकाल नजर आए, उज्जैन में पहुंचू तो महाकाल नजर आए। दर्शन को तेरे बाबा लंबी लगी कतारें, दर्शन को तेरे बाबा लंबी लगी कतारें। हर एक दुख में जो रहूं तो बाबा को खबर जाए। उज्जैन भिखारी हूँ चौखट का और तुम हो मेरे दाता। करता
तर गाईज, आता आम्ही सेकंड गणपती पण explore केला आहे आणि पाऊस आला म्हणून आम्ही इथे आतमध्ये शूट करतोय ती. तर तुम्हाला आवाज नसेल येत थोडा, कारण गाणी लावल्यात मागे.
ब्लॉगर आहे, ब्लॉगर आहे ना. हा vlog आहे पण सस्ता आहे, फुकटवाला आहे.
काय नाही काय.
काय कामाला नवीन आहे.
मोबाईलांना सबस्क्राईब करा मला.
नवीन ब्लॉग चालू केलाय आताची फक्त 200 भावांनो, तुम्ही सपोर्ट करा.
हा, तुम्ही सपोर्ट करा, तुमच्या प्रेमाची आणि सपोर्टची गरज आहे.
प्रेम नका देऊ पाहिजे, सपोर्ट करा, प्रेम राहू द्या. आम्ही जाऊ पुढे.
तर गाईज, आता आम्ही आले बिकानेरमध्ये फुलाचा राजा, ते बघू शकतात डेकोरेशन. अरे राहुल दादा, काय तुम्ही बघू शकतात, हा फुलांचा राजा बिकानेरीमध्ये बसतो.
प्रसाद दे ना. त्यांना तुम्ही बसल्या काका, द्या ना काका. लाजा वाटलं पाहिजे मला प्रसाद नाही. मला वाटतं लाज.
तर गाईज, आमचा तिसरा गणपती पण explore करून झाला. आता आम्ही चाललेत नेक्स्ट गणपतीकडे. बघू आता कोणतं काय माहिती नाही. गाईज, आता आम्ही आलेत चौथा गणपती explore करायला, माहीम रोडला आहे. तर चला आता.
श्री गणेश.
तर गाईज, ब्लॉगर लोकांसाठी बघा VIP seat इथे आहे बघा. तर बाहेर पाऊस खूप पडतो आणि आता आम्ही इथे बसले आहेत. आता जाऊ आम्ही नंतरला पाचवा गणपती explore करायला. आता पाऊस खूप आहे, मी आता इथे बसलोय. गाईज, आम्ही इथे बसलो होतो, तर आमचे सबस्क्रायबर भेटलेत आम्हाला. हे बघा, तुम्ही बघू शकतात. हे बघा इथे. भावाने, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते?
खूप छान.
हा, असाच प्रेम आणि सपोर्ट राहून द्या गाईज. असा तुमचा प्रेम आणि सपोर्ट आमच्यावरती राहून द्या. तुमच्यावरती आम्ही हा.
प्रेम नका, सपोर्ट आहे, प्रेम नको.
दोन्ही दिला तरी चालेल, काहीतरी द्या, पण द्या, पण नक्की द्या.
अरे तुम्ही गलत उड्या मारत रहे ना.
तर गाईज, हे दोघं आहेत जे माझे सबस्क्रायबर, त्यांनी मला बाप्पाकडचं फूल आणून दिलं.
अरे हा एकटाच आहे, दोन कुठे?
अरे, त्याला दाखवलं तिकडे.
कुठे आहे तो?
हा बघा, हा बघा, हा बघा, आला. हा बघा, हे दोघं आहेत. तर यांनी मला बाप्पाकडचं फूल आणून दिलं, बाप्पाच्या चरणावर ठेवलेलं फूल. ते बोलले का तुला चांगलं आहे गुल्लक म्हणून. तर thank you त्या दोघांना पण. हा बघा, इथे आहे एक. हा बघा. तर असा तुमचा सपोर्ट आणि प्रेम राहून द्या. तर गाईज, आता आम्ही आले पाचवा गणपती explore करायला. तर चला.
आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश.
तर गाईज, आता आम्ही पाच गणपती explore करून झालोय. तर आज आणि पाऊस खूप होता, आता पाऊस जरा थांबला आहे. तर आता आम्ही बघतो, अजून एक दोन गणपती ट्राय करतो करायचे explore. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता आम्ही ती कलारीमध्ये आलेत, युवांचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ.
आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच
आणि आम्ही पालघरला पावसाला जावं लागलं, खूप कंटाळा आला तरी दोन तीन गणपती राहिले, कारण की पालघरला खूप पाऊस आहे आणि खूप आम्ही निघताना ऊन होतं आणि निघताना ऊन होतं. आणि आम्ही जेव्हा पालघरला पोहोचलो, आम्ही जेव्हा गणपती स्टार्ट केला explore करायला, तेव्हा पाऊस यायला लागला आणि तो आता कंटिन्यू आहे पाऊस. तर आता इथे थोडा थांबलाय पण रिमझिम आहे. तर आता आम्ही घरी निघाले. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असाच अजून तुम्हाला कोणत्या टाईपमध्ये व्हिडिओ पाहिजे आहेत ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कोकणी Aditya 01 या यूट्यूब चॅनलला. आणि तुमचा प्रेम आणि सपोर्ट असाच राहू द्या. मी खूप वेळा मी बोललो आहे, कारण की यार 202 झालेत, आपल्याला लवकरात लवकर 1K करायचे आहेत.
भावांनो, बांधिलकी वाढवा, बांधिलकी.
बांधिलकी, हॅशटॅग बांधिलकी. तर आपण भेटूया आता असाच एक नेक्स्ट vlog मध्ये. Bye bye.